महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. काल ते परवाच्याच एका न्यूजमध्ये न्यायालयाने एक निर्णय घेतला की पत्नीनी जर पतीला फोर्स केला की आई वडिलांपासून त्याच्या आई वडिलांपासून वेगळं राहाय राहायचं म्हणून, तर पती डिवोर्स घेऊ शकतो. तर हा निर्णय घ्यायची वेळ का आली, यात काय चुकीचं आहे काय बरोबर आहे, लगेचच आपण बघणार आहोत. नमस्कार, माझं नाव akshaybhise, गोष्टी जगाच्या चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत. Subscribe केलं नसेल तर सगळ्यांनी Subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता हा विषय झाला न्यायालयाचा की न्यायालयाने खरंच हे पोरांच्या बाजूनेच का निर्णय घेतला. आता प्रत्येकाला हे खटकलं असेल की बाबा हा निर्णय असा का घेतला. तर पहिली सगळ्यात मोठी गोष्ट ही अशी घडलेली आहे की वेगळं राहण्याची सुरुवात कुठून झाली. तर वेगळं राहण्याची सुरुवात तिथून झाली की आजकाल प्रत्येकाला वाटतं की माझ्या पोरांनी शिकावं, माझ्या पोरांनी मोठं व्हावं, माझ्या पोरांनी बाहेर देशात जावं, माझ्या पोरांनी हे करावं, माझ्या पोरींनी ते करावं. प्रॉब्लेम काय झाला ना ह्याच्यामध्ये, काय झालं की दहावी ते बारावी झाल्याच्या नंतर ना तुम्ही काय करता, मोठमोठ्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमच्या पोरांना पाठवता. पोरं पाच ते दहा वर्ष तिथं राहतात. त्याच्याने काय होतं, पोरींना आहे ना, पोरींना असू पोरांना असू एक एकटं राहायची सवय लागते. म्हणजे कुणी नको, नातेवाईक नको, घरातले आईबाप नको, कुणी नको. आणि ही खरी गोष्ट आहे. ह्या गोष्टी मी भरपूर जणांच्या तोंडाने पण ऐकलेल्या आहेत की खरंच बाबा तुम्हाला एकटं राहूशी वाटतं का. सवय होती, सवय झाल्याच्या नंतर काय करू शकतो. आता लग्न झाल्याच्या नंतर ना मग एकटंच राहायचं. आता नवरा आहे म्हणून त्याला ठेवायचं सोबत, नाही ते एकटंच राहायचं राहूशी वाटतं तिला. बरं ती का पाच दहा वर्षे तिथं राहिल्याच्या नंतर ना परत पगार येतो तिला पन्नास हजार, ह्याला पन्नास हजार. मग दोघांमध्ये तू तू मेमे चालू राहते, मी हे काम नाही करणार, ह्याला बाई ठेव, त्याला बाई ठेव. ह्याच्याने काय होतं, ही जी सुरुवात झाली तर ही सुरुवात कशी झाली, तर ह्या सुरुवातीला सगळ्यात कारणीभूत म्हणजे मुलीचे आणि मुलाचे आई वडील. तुम्ही शिक्षणासाठी पोरं पाठवले, पण हे तुमच्यासाठी खरंच चांगलं आहे का? कारण की <clears throat> ज्यावेळेस पोरगी आता काय बाबा काम झालं, लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर महिन्या ते दोन महिन्यामध्ये वेगळं राहतात की बाबा मी पुण्याला राहणार आहे तर आम्ही दोघं पुण्याला राहतोय, आईवडिलांना गावाकडे ठेवायचं. एकूण ते एक आई वडील, एकूण ते एक पोरगा असल्यामुळं पोरासमोर आईवडिलांना काही निर्णय घेता येत नाही. बरं, हे जण आल्याच्या नंतर ना एकटं राहणं, एकटं राहणं म्हणजे काय करणं की बाबा निवांत राहणं. म्हणजे जिथं सहा सात वाजता सासू सासू असल्या उठायला लागायचं, तिथं आता आपल्याला नऊ दहा वाजता उठायला लागतं. का आता बाबा मी पण काम करते, नवरा पण काम करतो, आणि दो म्हणजे नवरा काय उपकार करत नाही काम करतो, तर मी पण उपकार करत नाही काम करते. तर पण इथं आता काय झालंय, भांड्याला बाई, पोरं सांभाळायला बाई, सगळ्या गोष्टीला बाई. इथं आईवडिलांचा रोल कुठंच येत नाही. इथं आई वडील नाहीच म्हणजे नाही म्हणूनच हा बाबा गणपती आले म्हणून आईवडिलांवर उपकार म्हणून सुट्ट्यांना जायचं, आणि मग नंतर ना मग हा बाबा माझे आई वडील बाबा दोन दिवस राहू, दोन बी दिवसामध्ये ते पहिले तीन दिवस तीन दिवस राहिल्याच्या नंतर ना पाच दिवसामध्ये दोन दिवसात लवकर यायचं असतं, कारण इथं आल्यावर आराम करायचा असतो आम्हाला.
तर ह्या गोष्टींवरनं काय झालं की पहिले जी लोक हितनं कामाला त्यांच्या घरी जायचे, म्हणजे बायका कोण भांडी घासायला जायचं, कोण धुणं धुवायला जायचं, कोण त्यांचे पोरं सांभाळायला जायचं, तर हे ते बघून त्यांना असं वाटायला लागलं की हे लय सुखी आहेत. त्याच्यामुळे हे पण निर्णय घ्यायला लागले. आणि कमीत कमीत कामवाली आत्ताची बाई आहे ना, म्हणजे कमीत कमी पंधरा हजारापासून ते तीस हजारापर्यंत आरामशीर घरकामाला पैसे पैसे कमावतात आरामशीर. मग आता त्याच्यात काय झालं की बाबा कसं कसं राहायला पाहिजे, म्हणजे आई बापा आई बापाला नाही पाहिजे, एक तर नवरा पाहिजे, त्यात बी नवरा पितो खातो, मग त्याच्यामुळं बाबा मी स्वा स्वावलंबी म्हणजे मला पैसा भरपूर आलेला आहे, मग मी काय करणार आहे, मी माझे मस्त राहणार, माझ्या पोरांसाठी मी करणार, सगळ्यांसाठी करणार. आणि काय होतं दरवेळेस की पोरगा आणि पोरगी, तर आता ज्यावेळेस पोरगी आणि पोरगा हे दोघं सोबत असल्याच्या नंतर पोरगा त्याच्या आईवडिलांबद्दल मला हे घ्यायचं माझ्या आईला, मला ते घ्यायचं आईला, ते घेऊन देत नाही. पण जर पोरगा म्हणला की माझ्या सासू सासऱ्यांना हे घ्यायचं, तर पोरगी लगेच खुश होऊन हे करते. का बरं असं का होतं? हां, म्हणजे आम्ही तुमच्या आईवडिलांना स्वतःच्या आईवडिलांसारखं जपायचं आणि तुम्ही आमच्या आईवडिलांना काय, नाही बाबा नाही राहायला पाहिजे, आमच्यासोबत नाही राहायचं, आम्हाला वेगळं राहायचंय. जन्म दिला, शिकवलं त्यांनी, का तर पुढं जाऊन पोरं आपले आधार बनतील. आज तुम्ही अन्न वृद्धाश्रम बघा, त्याच्यानंतर आतश्री बघा, फुल भरलेलं आहे, गच्च गच्च भरलेलं आहे. ह्याच्यात फक्त सासू सासऱ्यांची चुकी आहे का? ह्याच्यात मुलाबाळांची काही चुकी नाही का? ज्यावेळेस आपला बाप मरतो त्यावेळेस मी बाबा थायलंडला होतो, मी दुबईला होतो, मी अमेरिकेत कामाला असतो, नाही जमत मला, एक दिवस येईल आणि करून जाईल काय असेल ते तुमचं. का बरं असं का? ज्यावेळेस आई वडिलांमध्ये व आईला एखाद्या वेळेस पॅरालाइज झाला, आई म्हातारी झाली, हा पोरगा बाहेरून आला, बाहेर देशात भरपूर दिवस राहिला म्हणून आला, त्याच्यानंतर ना आई एक खुणवत असती, बोलता येत नाही म्हणून खुणवत असती, तर ती तो ते जे बाई कामाला ठेवली ना तिला म्हणतो की माझ ही काय बोलते, ही काय बोलते मला काही कळत नाही. आई जे बोलते हे पोराला कळत नाही. ती मालकीने एकच म्हणती, ज्यावेळेस तू लहान होता ना लहान, तेव्हा तू काय बोलायचं ना हे तिला कळायचं काय, पण आज ती काय बोलते तुला कळत नाही. आणि ती त्याला बोलत असते की कसं आहेस तू, आलायस, जेव, बस, आराम कर, माझी काळजी घे. कधीच बोलत नाही, आई नाही बोलत, वडील नाही बोलत. जोवर वडील आणि आई आहेत ना तोवर तुमचं आयुष्य खूप चांगलं आहे. वडील गेल्याच्या नंतर आईला आधार कोण देणार आहे? वेगळंच राहायचं ना, शेजारी घर द्या आईला, आईची पण काळजी घ्या, आई डोळ्यासमोर पाहिजे. असा निर्णय घ्या ना तुम्ही, माझ्या आई डोळ्यासमोरच पाहिजे. सासू सासऱ्यांसाठी एवढं आपण वतवतू करायचं आणि मग आपल्या आईसाठी का नाही करायचं?
ह्या ह्याच्यामध्ये बरो बऱ्याचशा पोरांनी आत्महत्या केलेल्या आहेत. कंटिन्यू बायकोची किरकिर, बायकोचं वागणं. तुम्ही म्हणत असाल की मी बा पोरीलाच का बोलतोय, त्याचं कारण आहे की आत्ता मध्यंतरी एक दोन वर्ष चार वर्षापूर्वी एक गोष्ट घडली होती की पोरीने लग्न केलं, आईमध्ये नाही राहायचं म्हणून पोराला वेगळं काढलं. पोरगा व्यवस्थित सगळं करत होता, पण तिला त्या पोराला घर जावई बनवायचं होतं आणि ते त्याला मान्य नव्हतं. आणि तिने कंटिन्यू किरकिर करून किरकिर करून किरकिर करून त्याला आत्महत्या करण्यास भाग पाडलं. ह्या गोष्टींवरनं कुणी कोण आहे का म्हणजे असं की बाबा हे हे हिने केलंय चुकीचं केलंय म्हणून. पोरगं तर पोरगं गेलं, नातू घेऊन गेली, काय चुकी केली होती? तुला पसंत करणारा मुलगा नव्हता, तुला पसंत करणारा त्याचे आई वडील होते. मग ह्या गोष्टींवरनं तुम्ही एक गोष्ट म्हणता की हे बॅचलर राहतात, बॅचलर राहिल्याच्या नंतर ह्यांना वेगळं राहायला पाहिजे. स्वप्न काय आहे तुम्ही पैशासाठी? अरे आज पण एक पुण्यामध्ये नवरा काम करतोय, पोर बायको नाशिकमध्ये आहे, लांब लांब दिल्लीमध्ये आहे, का तर फक्त पैशासाठी. अगं पण इथंच त्याला अटॅक आला, तो मेला, तर तुझं त्या पैशाला काय चा चाटायचं आहे? ह्या गोष्टी एवढ्या वाईट होत चालल्यात. तुम्ही ना भाऊ एकत्र राहतात ना कोण एकत्र राहते. सरळ गोष्ट आहे, जर दोघं एकत्र राहिली, जिथे एकाला एक लाख रुपये खर्च येतो त्या दोघांमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये डिवाइड जर झाले तर किती पैसा वाचेल? आज मी पण माझा बी संसार चालू आहे, माझं बघा बघू बघू शकते, छोटं सिंगल घर आहे, दोन घरं सोडली, माझ्या आईचं घर आहे. का माझ्या आईला पण तिथं राहते, बारका भाऊ आहे माझा, ते दोघं राहतात, आम्ही दोघं राहतो, पण सगळं मिळून मिसळून चालू आहे. भांडणं कोणाच्या घरी होत नाही, भांडणं प्रत्येकाच्या घरी होतात, रोजचे होतात भांडणं. त्यासाठी सासू सासरे लांबच पाहिजे असं थोडं असतं. हा, आई मेलेली पोराला पत्त्यानं, आईला मुंग्या लागल्या, काय करायचं त्या पैशाचं? हम्म? तुम्ही म्हणत असाल हा असं का बोलतो, तर या गोष्टींवरनं झालेल्या गोष्टी घडल्या घडतात ना, त्यावेळेस वाईट वाटतं. अहो किती पैसे आहे, किती कुठली गाडी घेतली, मर्सडीज घेतली, काय दीड करोडचा बंगला घेतला, हम्म? जा बरं दुकानात आणि म्हणा शंभर रुपयाचं आईचं प्रेम द्या विकत, एक लाख रुपये देतो म्हणा आईचं प्रेम विकत द्या, हा दोन लाख रुपये देतो बापाचं प्रेम विकत द्या. होणार आहे का? आई वडील आपण सगळे एकदाच आहे, परत नाही. मनासारखं जागा, आपण सगळ्यांना सोबत घेऊन जागा, जास्त वर्ष जागतात. टेन्शन आलं आई स आई संग बोलू शकतो, आई असा असा विषय, वडिलांसंग बोलू शकतो, दादा पप्पा असा असा विषय. हम्म? सगळ्यात जवळचे मित्रमैत्रीण आई बापा असतात, दुसरं कोणी नसतो, दुसरं कोणी नसतं. आताच्या जगामध्ये सगळे भांडवल करणारे आपल्या आयुष्याचे. तुम्ही त्याच्यापाशी बोलला तो शंभर शंभर जणांपाशी बोलणार. ह्याच्यापेक्षा तुम्ही दुसरं काय करू शकता हे निर्णय घ्या.
काय एकत्र राहा. पैसा पाणी सोडावं. प्रत्येकजण पैसा पाणी कमवतं. पैसा पाण्याला काय करायचंय? हां, नाही घेतलं स्वतःचं घर, काय प्रॉब्लेम आहे? नाही घेतलं स्वतःचं घर, नाही घेतली गाडी, राहिलो असंच राहिलो. पण सगळ्यात मोठं कुटुंब आहे, एवढा पैसा आहे पण झोप येत नाही. हं? गोळ्या चालू झाल्या, टेन्शन, पैसा कुठं इन्व्हेस्ट करायचा, लॉस झाला, अटॅक. घर घेतलं दीड करोडचं, महिनाभर राहिला, दुसऱ्या महिन्यामध्ये अटॅक आला, मेला. काय ते घराला चाटायचंय? हा, ज्या पद्धतीने तुम्ही वागताय, ज्या पद्धतीने करताय, प्रत्येक वेळेस जर बाई कामाला चालली आणि माणूस जर घरामध्ये असेल तर बाई घरात आल्याच्या नंतर माझे लय पाय दुखतायत, काय मला नाही स्वयंपाक करायला जमणार, मला लय टेन्शन आहे, माझं लय डोकं दुखतंय, प्लीज यार तू तुझ्या हाताने कर ना यार, नाही तर बाहेरून मागव. पण ज्या वेळेस नवरा काम करतो, चाळीस रुपये असतात, चाळीस रुपयामध्ये जर दहा रुपये खर्च केले आपल्यासाठी, जर असे जाताना पाणीपुरी दिसली, बाबा वीस रुपयाची पाणीपुरी खाऊ का, नको, चाळीसच रुपये, चाळीस रुपयामध्ये पोराला जर समजा कॅडबरी मागितली तर देता येईल, तीस रुपयाचं अठ्ठावीस रुपयाचं दूध नेता येईल. हां, नाहीच काय झालं पावशेर दूध नेऊ, राहिलेले दहा रुपये उद्या कामाला जायला होते. अशी लोक आहेत आज पण. तुम्ही त्यांना वेगळं केल्याच्या नंतर ना ते पोरगं पैसे आईला किती देईल, तुम्हाला किती ठेवेल. तुम्ही म्हणता घर घ्यायला पाहिजे, अरे घर घ्या बरं, चाळीस पन्नास हजार रुपये तुम्हाला पगार आहे, पन्नास हजार रुपये पगारामध्ये पंचवीस हजार रुपये तुम्हाला, वीस ते पंचवीस हजार रुपये घराचा हप्ता जातो. हां, उद्या मेल्याच्या नंतर ना काय ते घराला काय करणार आहे तुम्ही, मला एक सांगा. तुम्हाला वाटत असेल की हा चुकीचं बोलतोय, मी चुकीचं बोलतोय तर चुकीचं बोलतोय, पण आपल्यासाठी कधी जगायचं, आपल्या आईबापांसाठी कधी जगायचं? त्यांनी आपल्यावर इन्व्हेस्टमेंट केली आहे, ते कधी फेडायचं? ते फेडायचंच नाही, असंच राहायचं. हां, मजा करायची, शनिवार रविवार पबला जायचं म्हणजे जायचंच, मजा करायची म्हणजे करायचीच. हां, कपडे घ्यायचे घ्यायचे भारीतलेच घ्यायचे, साधे सुधे घ्यायचेच नाही. तुझ्या आईला काय शंभरची साडी दे ना, काय होते, वडिलांचं काय कौतुक आहे. गोळ्या आणायला सांगितलं, नाही पैसे, आईवडिलांना आणण्यासाठी गोळ्या पैसे नाहीत. बरेच कमी लोक आहेत जे आईवडिलांना जपतायत, पण तरीसुद्धा वृद्ध आश्रम का भरलेलं आहे मला हे कळत नाही. आज खटकत असेल गोष्टी, बरोबरच गोष्टी खटकत असतील की मी असं बोलतोय, पण हा निर्णय पोरांकडनं घेतलेला चांगला आहे. कारण की तुमच्या आज जर पोरीला काय काम सांगितलं सासूने तर पोरगी लगेच आईला फोन करते, मला सासूने आज भांडे घासायला लावले, हे बाई जमते तर बघ, नाही ती रिटर्न ये तिथे, लय नको डोकं चालू. हिचे पन्नास हजार चाळीस हजार रुपये पगार तिकडं बसून आईला निवांत, आणि झालंय असं, होतंय असं. पोरीचं स्वतःचं वाटोळ करून काय भेटणार आहे तुम्हाला? पोरीच्या संसारात इंटरफेअर करू नका, पोरी पोरं लय सुखी राहतील. तुमच्या काळात होतं का असं? मिली मिली पोरगी दिली मिली, तुम्ही विषय नका घेऊ बाई, घरातला विषय सोडून तू कशी आहे काय ते सांग, हे बोला. सगळ्यात जास्त आईचं इंटरफेअर जास्त आहे. आमच्या घरात तशा गोष्टी घडलेल्या आहेत, आईमुळं आज पोरी माहेरी आहेत.
दहा दहा म्हणजे लाखो रुपयाचे इस्टेट सोडून पोरांनी तुमच्या घरी घर जावे बांधायचे, तिथं वडापावची गाडी टाकायची, अशी तुमची स्वप्न. पण पोरांनी कधी असं नाही करायचं की बाबा आई बापांसंग राहायचं. कोण कोण पसंत करतं? आई वडील तुम्हाला पसंत करतात ना, तेव्हा तुमचं लग्न होणं तर तिचं बी काहीतरी माऊलीची हे असेल ना. हा एक घर होतं, त्या घरामध्ये दोघा नवरा बायकोंना अडीच ते तीन लाख रुपये, दोघांची मिळून पाच लाख रुपये पेमेंट येत होता. आणि सासू सासऱ्यांना पोरं सांभाळायला आणले होते. पंचवीस हजार रुपये सासऱ्याला पेन्शन यायची, ती पेन्शन असलेला सासरा घरात खर्च करायचा आणि ते दोघं बाहेर इन्व्हेस्ट करायचे. सासू सासऱ्याला त्या गोष्टीचा राग येत होता, पण काय करू शकत नव्हते, कारण की नातवाचं तोंड बघून शांत राहत होते. आणि ज्याला पेन्शन आहे त्याचं चांगलं आहे, पण ज्याला पेन्शन नाही त्याचं काय? विचार करा, आई बापांना वेळ द्या, बायकोला वेळ द्या, प्रत्येकाला वेळ द्या, व्यवस्थित राहा, सगळं चांगलं होईल. महाराज श्री स्वामी समर्थ. शेअर करा, Subscribe करा, Comment करा, बेल आयकॉनला क्लिक करा.